तहसीलदार रोहीदास वारुळे यांनी घेतला डोंगऱ्यादेवात कमारीचा आस्वाद. आदिवासी भागात मार्गशीर्ष महिन्यात आदिवासी बांधवांचे कुलदैवत म्हणजेच डोंगऱ्या देवाचा मोठा उत्सव साजरा केला जातो. या उत्सवात विविध आदिवासी गीते, पावरीच्या मधुर सुरावर तालावर डोंगऱ्यादेव व निसर्ग देवतेची गौरवगाथा गायली जाते. नाशिक जिल्ह्यात कळवण, सुरगाणा, बागलाण, पेठ, दिंडोरी, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर या आदिवासी तालुक्यात आदिवासी बांधव डोंगऱ्या देवांचा कार्यक्रम करतात. यावर्षी कळवण तालुक्यात हिंगवे गावातील आदिवासी बांधवांनी ही परंपरा कायम ठेवत आदिवासी संस्कृती व आदिवासी समाजाचे वैचारिक ज्ञान, श्रद्धा, शिक्षण, व्यसन, बालविवाह यासारख्या विविध प्रकारचे अभ्यासमय विषय घेऊन आगळी वेगळी सुरुवात हिंगवे गावाने केली आहे. या गावाने वेळात वेळ काढून दर दिवशी कळवण तालुक्यातील एक अधिकारी बोलावून वरील विषयावर चर्चा करून प्रबोधन करतात. या उत्सवात पहिल्या दिवशी सहाय्यक जिल्हाधिकारी यांचे मार्गदर्शन समाजाला लाभले. त्याच अनुषंगाने तालुक्यातील तहसीलदार रोहीदास वारुळे यांनी हिंगवे गावातील आदिवासी समाजाच्या या कार्याचे खूप कौतुक केले. त्यावेळी वारुळे साहेबांनी आदिवासी समाजातील चालीरीती, परंपरा, श्रद्धा याविषयी माहिती देत असताना अधिकारी जर प्रामुख्याने पेसा क्षेत्र मागणी करून घेतो तर आदिवासी समाजाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी कटिबद्ध असायला हवा. तसेच आदिवासी समाजातील काही बांधव हे अडाणी असल्याने त्यांच्यापर्यंत एक अधिकारी म्हणून न जाता समाजातील एक माणूस म्हणून काम करायला हवे, असे अधिकारी वर्गाला आदेश दिलेले असल्याचे त्यांनी सांगितले. अंधश्रद्धा न बाळगता श्रद्धा बाळगावी व आपल्या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न करावा, तसेच त्यांना उच्च शिक्षित करून अधिकारी बनवावे. मुलांच्या व आदिवासी समाजाच्या आरोग्यासाठी पण त्यांनी मार्गदर्शन केले. शिक्षण, शेती आणि इतर कोणत्याही समस्या दूर करण्यासाठी मी कटिबद्ध असल्याचे त्यांनी सांगितले. डोंगरादेव ठिकाणी बिगर तेलाचं वरण आणि कमारी या जेवणाचा आस्वाद वारुळे साहेबांनी आवर्जून घेतला. हिंगवे ग्रामस्थांनी साहेबांचे खूप खूप आभार मानले. वारुळे साहेबांनी त्यांनी सुरुवातीला केलेला संघर्ष कथन करताना समाजातील प्रत्येक व्यक्तीने खचून न जाता जीवनमान यशस्वी करावे व व्यसनाधीनता दूर करावी हे सांगितले.
चार भिंतीमध्ये असणारे जे साहेब आहे, किती साध्या आणि सरळ भाषेमधले आणि सरळ भाषेमध्ये आपल्याला सगळ्या गोष्टी सांगितल्या. साहेबांनी आपल्याला अध्यात्मापासून शिक्षणाकडे नेलं आणि शिक्षणापासून आरोग्याकडे पण नेलं. साहेब हा तसा कळवण तालुका पूर्ण आदिवासी बहुल तालुका आहे. तुम्ही सांगितलंय बी की पेसामध्ये थोडासा एक श्रेणी जास्त पगार या ठिकाणी मिळतो. बरेचसे अधिकारी वर्ग स्वतःहून मागून घेतात, पण कामामध्ये थोडीशी काटकसर त्या ठिकाणी होत असते. पण फॉर्म भरले गेले, वैयक्तिक लाभाचं कर्ज, त्याच्यामध्ये 15% स्वतःचे आणि 85% इतर. लगेच तयार झाले हे सगळे लोक. आणि त्याच दिवशी शाळेमध्ये पोरं सोडायचे होते, एकाने पण पोरग दिलं नाही. एकाचही पोरग इंग्लिश मिडियमला किंवा बाहेर कुठं शिकत नाही. साहेबांसारखे आपल्याला देवासारखे माणसं या ठिकाणी भेटलेले, त्यांचा फायदा आपल्याला करून घेणं गरजेचं आहे. आपल्या समाजाला आपण शिक्षणामध्ये पुढे नेलं पाहिजे. ज्या दिवशी आपण आपल्या समाजाला, आपल्या मुलाला शिक्षणात पुढे नेऊ तर नक्कीच आपल्या सगळ्या गोष्टी आपण आपाप उन्नतीमध्ये येऊन जाऊ. वाईट वाटेल तुम्हाला सगळं सांगायला की भिल्ल समाजाचे जे काही अधिकारी आहेत, अधिकारी सुद्धा बोटावर मोजणे इतके अधिकारी आहेत, फार थोडे, म्हणजे 1 2 4 असे बोटावर मोजता येईल एवढे भिल्ल समाजाचे अधिकारी. तुम्हाला शिक्षण बंद आहे का? शासन तुम्हाला शिकवत नाही का? एकलव्य रेसिडेन्शियल तुम्हाला काढून देतं का भिल्ल समाजाचे म्हणून? मग तुम्ही का शिक्षणाला पोरं पाठवत नाही?
पण हे कोल्ड्रिंक्स असेल किंवा वेगवेगळे पॅक फूड असतील, अजिबात खाऊ नका. आणि सगळ्यात दुसरं महत्त्वाचं सांगतो, आपल्याकडे ज्या काय गायी आहेत, गावरान गायी, त्या गावरान गायीचं संवर्धन करा. या निमित्ताने मी सर्वांना सांगेन, प्रत्येक घरोघर एक गावरान गाय असली पाहिजे. तुम्हाला सांगतो, जी काय मी माहिती मिळवली फेसबुकवर, स्वित्झर्लंड म्हणून देश आहे, त्या स्वित्झर्लंड देशनी जी काय जर्सी गाय आपल्याकडे आली ना, त्या स्वित्झर्लंड देशाने दिलेली पाठवून आपल्याकडे. आणि त्या गाईचं दूध, ते गाईचं दूध पिणं म्हणजे लहान मुलांना पण डायबिटीज होतो. का तर ती गाईच नाही, कारण ती संकरित केलेली आहे, त्याच्यामध्ये डुकराचं आणि त्याचं दोन्हीचं हे करून ती गाय तयार झालेली आहे. आपण जे दूध पितो, ते दूध जर पिलो तर लगेच तुम्हाला लहान मुलांना पण डायबिटीज होतो. जर आपली गावरान गाई आहे, आपली गावरान गाई आपली संस्कृती आहे आपल्या देशाची. आणि गावरान गाईला सूर्यनाडी असते बघा, जो खांदा असतो ना गाईचा खांदा, त्याला सूर्यनाडी असते. सूर्यनाडीमध्ये पूर्ण सूर्याचा प्रकाश ती शोषून घेत असते गाई. आणि त्या गाईच्या खांद्यावर जर हात फिरवला तर तुमच्या शरीरातल्या सगळ्या व्याधी बऱ्या होतात. माहिती नसेल तर अनुभव घेऊन बघा. जर आपण एवढं जर पावित्र्य आपल्या गाईचं आहे तर आपण कशासाठी पाश्चात्य गाई पाळतोय? आज आपली गावरान गाई प्रत्येकाच्या दारासमोर असली पाहिजे. ती वैभव आहे. कारण आज जे आजार होत आहेत, तर बरेचसे आता तुम्ही व्हिडिओ पाहत असाल, चांगल्या गोष्टी अनुकरण करा मोबाईलमधून. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्याला कुठंच पाहायला मिळणार नाही, कोणी सांगणारं पण राहिलं नाही. कारण काळानुरूप आपले जे वयोवृद्ध आजोबा असतील, जी काय पिढी आहे ही लोप पावत चालली आणि सांगणारं कोणीच नाही राहिलं. आपल्या ज्या घरामध्ये ज्या साध्या साध्या गोष्टी असतात, जे काय आपण जे काय आपण किचनमध्ये जर गेलो तर ज्या लसूण असेल, कांदा असेल किंवा वेगवेगळे मसाल्याचे पदार्थ आहेत, याच्यामध्ये काय गुण आहेत हे आपल्या पूर्वजांना माहिती होते. ते कंटिन्यू काळानुरूप ते वापरायचे बरोबर, तसं तसं सीझन येईल तसं. आजच्या पिढीला ते सांगायलाच कोणी राहिलेलं नाही. त्याच्यामध्ये काय औषधी गुण आहेत. साधा कढीपत्ता आहे, कढीपत्ता जर खाल्ला तर आपल्या शरीरातले बऱ्याचशा व्याधी कमी होतात. लसूण खाल्ला तर तुम्हाला अटॅक येत नाही. ह्या गोष्टी आपल्याला, ह्या गोष्टी माहिती करून घ्या फेसबुकवरून. याच्यासाठी चांगला वापर करा मोबाईल. अनावश्यक गोष्टी पाहण्यापेक्षा, गाणे बघण्यापेक्षा, ते घाणेरड्या गोष्टी बघण्यापेक्षा.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पुंजाराम खांडवी व सोनीराम गायकवाड, कळवण.